नमस्कार. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर आज एक चटपटीत snacks recipe बनवूया जी सर्वांना आवडेल आणि याचे अनेक प्रकार असे बनवू बनवता येऊ शकतात. अशी खुसखुशीत आणि खमंग अशी कचोरी बनवूया आज आपण, जी नेहमीच्या कचोरीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कचो कचोरी बनवताना कोणतीही अडचण येणार नाही. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती छान झाली आहे. त्यात आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत आणि त्यासोबत Kachori masala बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण आधी पुदिना चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एक ते दोन मूठ आपण पुदिना घेतला आहे, तो धुवून घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात टाकूया. त्यातच मूठभर कोथिंबीर दे देठासहित टाकायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा, एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, एक छोटा चमचा जिरं टाकायचं आहे आणि आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे आलू भुजिया शेव, ती एक ते दोन मोठे चमचे टाकायची आहे. त्यातच बोटाच्या पेरा एवढा गुळाचा एक ते दोन खडे टाकायचे आणि चवीपुरतं काळं मीठ टाकायचं आहे याच्यात आणि थोडंसं आपलं जे रेग्युलर आपण वापरतो ना ते मीठ टाकायचं चिमूटभर आणि दोन ते तीन चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. त्याचबरोबर दोन तीन काळे मिरे टाकायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. भुजिया शेवमुळे चटणी छान चटपटीत लागते आणि ही बघा अशी छान मस्त हिरवीगार चटणी तयार आहे आपली. आणि त्यात तुम्हाला लागलंच तर थोडी पातळ करण्यासाठी थोडं पाण्याचा वापर करा आणि ही चटणी तीन ते चार दिवस छान टिकते, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरू शकता. आता आपण मसाला तयार करूया कचोरीचा. त्यासाठी प्रत्येकी एक चमचा धणे, एक तम एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीसोप घेतली आहे. सोबत दहा बारा काळे मिरे, चार पाच लवंगा आणि दोन तीन सुक्या लाल मिरच्या घेतल्या आणि हे मंद गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. मसाला खूप जास्त लाल करायचा नाही आणि गार करून घ्यायचा. गार झाला मसाला की मग खलबत्त्यामध्ये तो जरा जाडसर कुटून घ्यायचा आहे. कुटताना त्याच्यात थोडंफार मीठ टाकू शकता. आता हे तुम्हाला कुटायचं नसेल तर मग तुम्ही मिक्सरच्या भांड्यात थोडंसं चालू बंद चालू बंद करून थोडं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. आता हा मसाला तुम्ही सांबरमध्ये किंवा सुक्या कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता किंवा व्हेज नॉनव्हेज बिर्याणीमध्ये सुद्धा वापरू शकता. खूप छान चव येते या मसाल्याची. आता कचोरीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक कप मैदा घेतला आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता तुम्ही यापैकी दोघांपैकी कोणतंही एक पीठसुद्धा वापरू शकता, नुसतं गव्हाचं किंवा नुसतं मैद्याचं सुद्धा. आणि त्यातच आपण थोडासा ओवा हातावर चोळून टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाला तूप लावायची कृती करत असताना पीठ अजिबात कोरडं राहणार नाही हे बघायचं आहे. गरज वाटल्यास आणखीन थोडं तूप टाकू शकता आणि व्यवस्थित ते लावून घ्यायचं आहे. पिठाला तूप नीट लागलं नाही किंवा कमी पडलं तर कचोरी खुसखुशीत होणार नाही, ती अशी कडक होते आणि मग चांगली लागत नाही. त्यासाठी पिठाची अशी मूठ बांधून बघायची, ते पीठ एकत्र असं बांधलं जात असेल तर मग पीठ त्याच्यात तूप बरोबर आहे असं समजायचं. आता ते लावून झालं आहे आपलं. त्यात आपण एक मोठी वाटी बारीक चिरून धुवून घेतलेली मेथी टाकली आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित पिठासोबत मिक्स करून घ्यायची आणि गरजेनुसार पाणी टाकून आपण जसं चपातीला पीठ मळतो ना त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप सैल मळायचं नाही. आता पीठ मळून झालं आहे, हे आपण झाकून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी ताजा हिरवा वाटाणा घेतला आहे आणि तो आपण असं क्रशरमध्ये टाकायचा, त्याबरोबर एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि हे जरा जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, फक्त पेस्ट करायची नाही. हे बघू शकता तुम्ही, असं दाणेदार ठेवायचं त्याला थोडं थोडं. आता कढई तापायला ठेवली आहे, त्यात एक दोन चमचे तेल टाकायचं, तेल जास्त वापरायचं नाही. त्यासोबतच आपण एक छोटा चमचा जिरं टाकला आहे आणि ते फुललं की त्याच्यात आपण फिरवून घेतलेला मटर टाकायचा म्हणजे वाटाणा टाकायचा आणि मीठ टाकून हे दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं हे परतून झालं मधलं म्हणजे त्यातलं थोडंसं पाणी सुकलं की मग त्याच्यात आपण बारीक चिरलेली मुठभर मेथी टाकायची आणि ती सुद्धा थोडी मऊ होईपर्यंत हलवून घ्यायची. त्यानंतर आपण एक ते दोन बटाटे उकडून घेतलेले स्मॅश करून घेतले होते आणि ते टाकायचे आहे आणि हे व्यवस्थित सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहे. एक दोन मिनटं हे परतून घ्यायचं असंच. आता त्यात मसाले टाकूया. एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा आमचूर पावडर, एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे कुटून घेतलेला Kachori masala टाकायचा. चवीपुरतं काळं मीठ टाकायचं आहे, दोन चिमूट हिंग टाकायचं आणि एक चमचा तीळ टाकून हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे ते जे मसाले आहेत त्यांचा छान असा फ्लेवर येईल, सुगंध येईल तोपर्यंत ते परतून घ्यायचे आहे. बाजारात भरपूर प्रमाणात ताजा वाटाणा आला आहे आणि तोही स्वस्त आहे. तोपर्यंत ही रेसिपी नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते ही कचोरी, अगदी चविष्ट लागते आणि त्यात ते मेथीचा फ्लेवर खूपच चविष्ट लागतो, एकदा नक्कीच करा. आता आपलं सारण गार होतंय तोपर्यंत आपण पीठ परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि त्याचे आपण गोळे बनवून घेऊया, म्हणजे पटापटा आपल्याला कचोरी भरायला सोपं जाईल. आता पिठातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि तो कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि मग त्याची छान छोटीशी अशी पातळ पुरी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्या कडांना आपण पाणी लावायचं, म्हणजे मग ते जेव्हा तळायला आपण ते टाकणार ना क कचोरी तेव्हा ती उकलणार नाही, म्हणजे त्यातलं सारण बाहेर येणार नाही. असं कडांना तेल पाणी लावून घेतलं की मग त्याच्यात आपण ते त्याचे मी छोटे छोटे असे बॉल्स करून ठेवले, ज्या सारण आपण बनवलं आहे जे त्याचे, आणि ते बॉल्स त्याच्यात ठेवायचा एक, आणि असं जसं मोदक आपण भरून घेतो ना तसं भरून घ्यायचं आणि हे त्याचं तोंड व्यवस्थित पॅक करायचं आहे, नाहीतर मग हे उकलण्याची शक्यता असते तेलामध्ये. हे बघा, असं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि त्याला तळ हातावर असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तळ हाताचा जो उंचवटा असतो ना आपला, तिथे ती पुरी ठेवायची आणि तशी ती कचोरी दाबायची आहे, म्हणजे त्याचा सेंटर भाग आहे ना तो दाबायचा, म्हणजे त्याने काय होतं की त्यातली जी हवा आहे ना एक्स्ट्रा ती निघून जाते आणि सारण दोन्ही बाजूला व्यवस्थित चिकटून राहतं, म्हणजे इक्वल राहतं मग ते असं खुळखुळ्यासारखं वगैरे होत नाही. आता कचोरी तळायला टाकताना तेल खूप कडकडीत तापलेलं पण नको आणि अगदी कोमट तेल पण नको, असं मीडियम तेल तापलं की मग त्यात आपण कचोरी टाकायची आहे आणि ती तरंगून वर येईपर्यंत त्याला धक्काही लावायचा नाही. एकदा तरंगून वर आली ना की मग त्याला पलटी करायची. कचोरी तळताना गॅस सारखा कमी जास्त करायचा नाही, एकसारखा राहू द्यायचा, म्हणजे कचोरी छान आतपर्यंत भाजली जाते, म्हणजे ती आतपर्यंत त्याची लेअर भाजली जाते आणि मग ती खुसखुशीत लागणार नाही. तर मग तुम्ही गॅस मोठा ठेवला तर मग ती वरून लाल होणार पण आतमध्ये त्याची लेअर आहे ना ती कच्चीच राहणार आणि मग ती लवकर सॉफ्ट पडते. बघा मस्त खमंग अशी आपली कचोरी तयार आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता त्याचा, किती छान कुरकुरीत असा आवाज आलेला आहे. आणि हे बघा सारणसुद्धा किती छान आतपर्यंत आहे, त्याचं भरपूर सारण भरलं आहे आपण, त्यामुळे ती खाताना सुद्धा खूप चविष्ट लागते. आता आपण त्याला अशी मधनं फोडून घ्यायची, त्याच्यावर pudina chutney, चिंचेची चटणी, बारीक शेव आणि काही डाळिंबाचे दाणे वगैरे असं टाकून सजवायचं आणि खायचं. एक ते दोन महिने टिकणाऱ्या चिंचेची चटणी रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही बघा. आणि ही चाट रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.